दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसाद होईल. आयोजक समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
पण कृष्ण परमात्म्याचा आणखी एक गोपाळ आहे, त्याचं नाव मधुमंगल. तो मधुमंगल अत्यंत गरीब घरात जन्माला आला होता, फार गरीब, अतिशय निकृष्ट, कमी. एकच धोतर असायचं त्याला घालायला, सदरा शर्ट ज्याला आपण म्हणतो ते नाहीच. पण देवाचा अत्यंत जीवलग मित्र. असं काही नसतं देवाला गरीबन थोरन श्रीमंतन असं काय. थोर प्रेमाचा भुकेला हाचे दुष्काळ तयाला, अंतरीची घेतो गोडी. शबरी मातेची उष्टी बोरं खातो, सुदाम्याचे कोरडे पोहे खातो. गरीब काय असं काही भाव नसतो देवाजवळ. म्हणून जरा मुलाची नावं चांगली ठेवत जा. मधुमंगल नाव ठेवा मुलाचं, पेंद्या ठेवा, वाकड्या ठेवा, बोबड्या ठेवा, सुदाम्या ठेवा. काय पोरांचे नावं आलेत महाराजात. काल एका ठिकाणी चहा घ्यायला गेलो तुम्ही, तर ती आई म्हटली टॉनी बाबाला चहा नेऊन दे. टॉनी टॉनी म्हणजे कुत्रा, आमच्याकडे टॉनी कुत्र्याला म्हणतात. म्हणजे नाव चांगले ठेवा मुलांचे. तुम्हाला मुलांचे नावं ठेवायचेत ना, मी सांगतो तुम्हाला. मत्स्य, कूर्म, वराह, वामन, जनार्दन, गोविंद, पुंडरीकाक्ष, माधव, मधुसूदन, पद्मनाभ, सहस्राक्ष, वनमाली, हलायुध, गोवर्धन, ऋषिकेश, वैकुंठ, पुरुषोत्तम, विश्वरूप, वासुदेव, राम, नारायण, हरी, दामोदर, श्रीधर, वेदांग, गरुडध्वज, अनंत, कृष्ण असे हजार आहेत आपल्याकडे. फोन करा मला, मुलगा झाला कीच फोन लावत जा, पण चांगली नावं ठेवा. नाव किती गोड आहे बघा, मधुमंगल. मधुमंगल अत्यंत गरीब आहे, कायम देवाच्या बरोबर काला करायला जातोय, खेळायला जातोय. एक दिवस देवानं परीक्षा घेतली, सगळ्या गोपाळांना आपापली शिदोरी आणायला लावली. सगळ्यांनी आपापली शिदोरी आणणार आहे उद्यापासून. आपापली आणा, माझीच कुठपर्यंत खाता, आपापली आणा उद्यापासून. सगळ्यांनी जय्यत तयारी केली, बुवा आता देवाला शिदोरी न्यायची, सख्याला मित्राला न्यायची. कुणी काय कुणी काय कुणी काय बनवायला लागलं कृष्णा महाराज. मधुमंगल मात्र रडायला लागला, कारण त्याच्या घरात तीन दिवसातून एकदा अन्न शिजायचं आणि आता तर कृष्णानं शिदोरी आणायला लावली आणि घरामध्ये तर काही नाही. रडायला लागलं, देवाला भांडायला लागलं, मनातली मनात देवाला म्हणायला लागलं, देवा कानोबा तुझी घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगुली रे, आम्हासी का दिली वांगुली रे, कानोबा घोंगडी चांगली, कानोबा घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली. ए कानोबा, आम्हाला तुझ्यातून बाजूला काढू नको, आम्हीच तुम्हाला बाजूला काढू. कानोबा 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 रे कानोबा निवडी आपुली गोधने, कानोबा रे कानोबा निवडी आपुली गोधने. हे कानोबा, आम्ही काय तुझ्यासारखेच? तू स्वगत आहे, तू सचिदानंद आहे, तू पूर्ण ब्रह्म आहे, असं आमच्यावर अन्याय करू नको. आम्ही तुला कुठून शिदोरी आणणार? पण आता देवानं तर सांगितलेली आहे. सगळ्या जणांनी शिदोऱ्या तयार केल्या आणि प्रत्येक जण देवाच्या आवडीची शिदोरी घेऊन निघाला. मधुमंगलनं आईला विचारलं, आई माझ्या मित्रानं, माझ्या कृष्णानं, माझ्या सख्यानं मला शिदोरी आणायची सांगितले का, आपल्या घरात काही आहे का ग न्यायला? तर ती आई म्हटली, अरे राजा, दोन तीन दिवस झाले घरामध्ये अन्न शिजलं नाही, पण चार दिवसाचं शिळं ताक आहे बघ तेवढं घरामध्ये. आणि चार दिवसाचं शिळं ताक त्या आईने एका वाटीमध्ये लोटीमध्ये मधुमंगलला दिलं. आणि ते चार दिवसाचं शिळं ताक ज्याचा वास येतोय, ओंकार महाराज ते शिळं ताक घेऊन मधुमंगल निघाला. तुम्हाला खरं सांगू, तुमच्याकडं जसं आहे तसं देवाकडं जा, जसं आहे तसं जा, जसं आहे तसं जा. देव तुमची त्याचीच वाट पाहतो महाराज. खरंच सांग, तुमच्याकडं जसं आहे तसं जा देवाकडं. पांगरीकर ऐका माझं, चार दिवसाचं शिळं ताक घेतलं, वास येतोय हो त्याचा, आणि शिळं ताक घेऊन निघाला. अर्ध्या रस्त्यापर्यंत आला कृष्ण महाराज, तर एका कळंबाच्या झाडाखाली थांबला आणि त्याला लाज वाटायला लागली. अरे मी जर हे शिळं ताक घेऊन गेलो तर बाकीच्या सगळ्या माझ्या मित्रांनी आणलेली शिदोरी देवानं पाहिली आणि माझं हे शिळं ताक जर पाहिलं तर माझा अपमान होईल. नको, जायलाच नको, त्या सभेत जायलाच नको. म्हणून त्यानं त्या मधुमंगलनं ते शिळी ताकाची लोटी मागं आपल्या पाठीला धरली ऐका हो, अभंगाच्या पहिल्या चरणासाठी सांगतोय, खाय त्यांची उष्टावळी. पाहायला गेलं तर धारा काढणारे गोपाळे सर्वसामान्य कुटुंबातले रे दादांनो, तुमच्या माझ्यासारखे, पण त्यांच्या ताटातलं देव उष्ट खातोय, त्यांच्या तोंडातलं देव उष्ट खातोय. कथा त्याच्यासाठी आहे. त्यानं ते शिळ्या ताकाची लोटी मागं धरली आणि त्याच झाडाखाली रडत बसला. इकडं देव देवानं सगळ्यांच्या शिदोऱ्या पाहिल्या, गोपाळांचा खेळ सुरू झाला. सगळ्यांच्या शिदोऱ्या देवानं पाहायला सुरुवात केली आणि विचारला, अरे पेंद्या वाकड्या आलाय, बोबड्या आलाय, सुदाम्या आलाय, सगळे गोपाळ आले रे, हे पेंद्या अरे तो मधुमंगल नाही आला. तर पेंद्यानं सांगितलं, देवा तीन दिवसातून एकदा त्याच्या घरी जेवण बनतं आणि तुम्ही पण परीक्षा घेतली त्याची, आधीच तो करारी बाण्याचा आहे आणि तुम्ही म्हटले तुझ्या घरचं काहीतरी आण, त्याच्या घरी काही नाही बघा देवा, म्हणूनच आला नसेल. आणि देवाला लक्षात आलं आणि त्या सगळ्या शिदोऱ्याचा त्याग करून देव धावला महाराज, पाहायला लागला. तो धावता धावता त्याच्या घराच्या रा- जाणाऱ्या रस्त्याकडे, मधल्या रस्त्यालाच त्या झाडाखाली तो मधुमंगल बसलेला दिसला. दोन्ही डोळ्यातून आसरूच्या धारा वाहतात. देवानं पाहिलं त्याला, जवळ गेला भगवान, विचारलं, मधु अरे तिकडं का नाही आला, सभेमध्ये का नाही आला, काल्याला का नाही आला, खेळायला का नाही आला? सगळे गोपाळ आले. म्हटलं देवा तुम्हीच म्हटले शिदोऱ्या घेऊन या, माझ्याकडं तुम्हाला आणायसारखं काही नाही देवा, तुम्हाला द्यावं असं माझ्या घरात काही नाही देवा, मी गरीब आहे ना म्हणून नाही आलो तुमच्याकडे तिकडे. देवाला दया आली आणि देवानं त्याला आलिंगन दिलं, मिठी मारली त्याला. ऐका, जशी मिठी मारली ना, मागं पाठीच्या जवळ त्यानं जी चार दिवसाच्या शिळा ताकाची लोटी धरली होती ना, देवानं मिठी मारल्यामुळं त्या लोटीमधलं सगळं चार दिवसाचं शिळं ताक मिठीत मारल्यामुळं त्याच्या अंगावर सांडलं हो. त्याच्या हातावर काही टिपके पडले, पोटावर काही टिपके पडले, पाठीवर काही टिपके पडले, अंगावर काही टिपके पडले आणि देवाला त्या ताकाचा वास आला. आणि कृष्ण परमात्म्यानं विचारलं, का रे मधू, मला म्हटलं काही आणलं नाही, हे तर ताक घेऊन आलता की. म्हटलं देवा हे चार दिवसाचं शिळं ताक आहे, एवढाच एक पदार्थ माझ्या घरामध्ये होता देवा, आणि चार दिवसाच्या ताकाचा वास येतो ना देवा, आंबट आहे ना ते, तुम्ही खाताल का नाही म्हणून आणलं नाही, तुमच्यापर्यंत आलो नाही. तर माझ्या कृष्ण परमात्म्याने त्याच्या हातावर जे टिपके पडले होते ना पांगरीकर, ऐका हो, त्याचा हात समोर घेऊन आपल्या जिभेनं त्याच्या अंगावरले टिपके चाटायला सुरुवात केली. त्याचं पोट चाटलं, त्याचे हात चाटले, त्याची पाठ सुद्धा चाटली हो देवानं महाराज. आणि त्याच्या अंगावर एकही डाग ताकाचा ठेवला नाही महाराज. जेवढं आईनं ताक दिलं होतं ना त्याच्या चार दिवसाचं ते सगळं शिळं ताक, चार दिवसाचं वास येणारं ताक माझ्या कृष्ण परमात्म्यानं चाटून पुसून खाऊन टाकलं. संतांना लिहावं लागलं, खाय त्यांची उष्टावळे खाय
पाहता पाहता गोबडी हा पाहता पाहता गोबडी
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
वा, क्या बात है.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा.
तुझे वर्णे गुण नाम
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
ऐसे देई प्रेम काही कळा.
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा.
दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसाद होईल. आयोजक समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.